असं कधी वाटतं का की फक्त एका मिनिटात स्वतःला बदलता येऊ शकतं? ऐकायला थोडं विचित्र वाटतंय नाही का? पण आज आपण एका अशाच रंजक स्रोताचं विश्लेषण करणार आहोत जो आपल्याला सांगतो की हो, हे शक्य आहे. चला तर मग पाहूया या एका मिनिटात नक्की अशी कोणती जादू दडलेली आहे.
ही तर आपल्या सगळ्यांचीच गोष्ट आहे नाही का? रोजची धावपळ, कामाचं टेन्शन, जबाबदाऱ्या, या सगळ्यात स्वतःसाठी वेळ कुठे मिळतोय? दिवस कसा सुरू होतो आणि कधी संपतो हे कळायच्या आतच संपून जातो. आणि मग उरते ती फक्त एक भावना की काहीतरी अपूर्ण राहिलंय.
पण या समस्येचं उत्तर कदाचित याच आकड्यात दडलेलं असेल तर? 60. हो, फक्त 60 सेकंद. म्हणजे फक्त एक मिनिट. आणि हाच एक मिनिट आपल्या मानसिक स्थितीत एक मोठा सकारात्मक बदल घडवून आणू शकतो. तर मुद्दा हा आहे की ही 60 सेकंद म्हणजे फक्त घड्याळाचे काटे नाहीत, नाही. ही एक संधी आहे स्वतःला थोडं शांत करण्याची, थोडं पॉझिटिव्ह करण्याची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला रिफ्रेश करण्याची एक जबरदस्त संधी.
बरं, मग सुरुवात कुठून करायची? तर सगळ्यात आधी आपल्या विचारांपासून. कारण कोणताही मोठा बदल हा आतूनच, आपल्या मानसिकतेतूनच सुरू होतो. चला पाहूया पहिला उपाय.
तर पहिली क्रिया आहे पॉझिटिव्ह सेल्फ टॉक, म्हणजेच सकारात्मक आत्मचर्चा. ही एक खूप सोपी पण तितकीच प्रभावी पद्धत आहे जी आपल्या विचारांना एक योग्य दिशा देऊ शकते. आता हे करायचं कसं? खूप सोप्पं आहे. फक्त एक मिनिटासाठी डोळे बंद करायचे आणि या एका मिनिटात स्वतःला 3 ते 5 चांगल्या गोष्टी सांगायच्या. जसं की मी खूप उत्साही आहे किंवा मी क्रिएटिव्ह आहे, मी कोणतंही काम शांतपणे पूर्ण करू शकतो. हे मनातल्या मनात म्हटलं तरी चालेल.
आणि याचा परिणाम काय होतो? आत्मविश्वास लगेच वाढतो. दिवसाची सुरुवात करण्यासाठी किंवा एखाद्या महत्त्वाच्या कामाआधी स्वतःला तयार करण्यासाठी हा एक उत्तम मार्ग आहे. खरंच?
चला, आता विचारांच्या दुनियेतून बाहेर येऊया आणि कृतीकडे वळूया. कारण कधीकधी अगदी छोट्या छोट्या गोष्टी केल्याने सुद्धा खूप आनंद आणि समाधान मिळतं.
दुसरी क्रिया आहे पर्यावरणासाठी एक छोटीशी मदत. ही एक अशी गोष्ट आहे जी केवळ आपल्यालाच नाही तर आपल्या आजूबाजूच्या परिसरालाही सकारात्मक बनवते. जरा विचार करा, आपण रस्त्यानी चालत असताना एखादा कागदाचा तुकडा किंवा रॅपर दिसला, तो उचलून कचरापेटीत टाकायला किती वेळ लागेल? एक मिनिटसुद्धा नाही. पण ते केल्यावर जे समाधान मिळतं ना, ते खूप मोठं असतं. आता पाहूया तिसरी क्रिया, जी आपलं लक्ष केंद्रित करायला मदत करते, ती म्हणजे स्केचिंग. आणि घाबरू नका, यासाठी कोणी चित्रकार असण्याची अजिबात गरज नाही.
समोर पडलेली कोणतीही एक वस्तू घ्या. पेन असेल, कप असेल, काहीही चालेल. आता एक कागद घ्या आणि फक्त एका मिनिटात त्या वस्तूचं एक साधं रेखाटन करा. चित्र परफेक्ट यायलाच हवं असं काही नाही. उद्देश फक्त त्या एका मिनिटासाठी आपलं पूर्ण लक्ष तिथे केंद्रित करणं आहे.
बरं, आता आपण अशा काही गोष्टींकडे वळूया ज्या आपले नातेसंबंध अधिक घट्ट करतात आणि आयुष्यात थोडासा हलकेपणा आणतात.
चौथी क्रिया आहे कृतज्ञता व्यक्त करण्याची. Thank you किंवा धन्यवाद हा एक अगदी छोटा शब्द आहे, पण खरं सांगायचं तर त्याचा परिणाम खूप मोठा असतो.
जरा आठवून बघा, अशी कोणती व्यक्ती आहे ज्याने अलीकडेच आपल्याला मदत केली आहे? आता फक्त एक मिनिट काढून त्यांना एक छोटासा मेसेज पाठवायचा आहे.
अगदी साधं, thank you, तुमच्यामुळे खूप मदत झाली. बस, हा एक छोटासा मेसेज त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर नक्कीच हसू आणेल आणि नातंही अधिक घट्ट होईल.
आणि आता शेवटची पण सगळ्यात मजेशीर क्रिया. ही क्रिया आहे तणाव घालवण्यासाठी आणि मूड एकदम फ्रेश करण्यासाठी.
काय करायचंय? आरशासमोर उभं राहायचं किंवा मोबाईलचा सेल्फी कॅमेरा ऑन करायचा आणि पुढचा एक मिनिट फक्त वेडेवाकडे मजेदार चेहरे बनवायचे. सुरुवातीला थोडं विचित्र वाटू शकतं, पण करून तर बघा. याचा परिणाम तर लगेच दिसतो. चेहऱ्याच्या स्नायूंना आराम मिळतो, तणाव कुठल्या कुठे पळून जातो आणि मूड एकदम हलकाफुलका होऊन जातो.
तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की एक मिनिट किती महत्त्वाचा असू शकतो. दिवसभरातला फक्त एक मिनिट निवडून आपण स्वतःसाठी काय करू शकतो याचीही काही उदाहरणं आहेत. म्हणजे बघा, आत्मविश्वास वाढवण्यासाठी सकारात्मक आत्मचर्चा, चांगलं काम केल्याचा आनंद मिळवण्यासाठी पर्यावरणाची मदत, फोकस वाढवण्यासाठी स्केचिंग, नाती जपण्यासाठी एक धन्यवादचा मेसेज आणि तणाव घालवण्यासाठी मजेदार चेहरे, यापैकी कोणतंही एक निवडता येईल.
तर या सगळ्यातून एक साधा पण खूप महत्त्वाचा संदेश मिळतो, तो म्हणजे बदल घडवण्यासाठी खूप मोठ्या वेळेची गरज नसते, फक्त एका मिनिटाचा योग्य वापर करण्याची गरज असते. मग आता विचार करा, आपला पुढचा एक मिनिट यापैकी कशासाठी असेल?